तर मित्रांनो, जिब्रिलिक ॲसिडचा उपयोग हा फळपिकामध्ये रब्बी, खरीप, उन्हाळी आदी पिकांमध्ये त्याचा उपयोग काय आणि उत्पादनात कशी वाढ होते हे आपण बघणार आहोत. तर ह्यामध्ये ह्या सर्व खरीप, रब्बी, उन्हाळी पिकामध्ये ह्याचा उपयोग काय होतो ह्या संबंधी आपण बघू. तर GA3 हे संजीवक काय आहेत? हे संजीवक हे रासायनिक द्रव्य आहे, याला इंग्रजीत हार्मोन्स म्हणतात आणि मराठीमध्ये याला संप्रेरक म्हणतात. तर आपण अगोदर हे बघणार आहोत की खरीप, रब्बी आणि उन्हाळी पिकामध्ये शेतकऱ्यांना त्याचा काय फायदा होतो. तर यामध्ये जिब्रिलिक ॲसिडमुळे, GAमुळे वाढ उत्तेजित होते, पेशी लांबट होतात, बी रुजण्यास मदत होते, तसेच फुलोरा लवकर आणते, शेंडा जोमाने वाढविते, फळधारणा उत्तेजित करते, फुले आणण्यास आरंभ करते व बहार टिकवण्यास मदत करते, झाडाची वाढ करते, फुलाची गळती कमी करते, शाकीय वाढ करते आणि दाणे भरण्यास मदत करते. तर हे आपण 1 ते 12 पर्यंतचे GAचा याच्यात उपयोग काय होतो हे आपण बघितलेलं आहे. पण आज आपण विशेष करून मोसंबी, संत्रा, निंबू बागेमध्ये GAचा वापर आणि त्याचा फायदा, त्याचं प्रमाण काय हे आपण फक्त फळबागेसंबंधी यात बघणार आहोत. तर यामध्ये जे मी प्रमाण इथे सांगणार आहे ते फक्त याचा उपयोग निंबू वर्गीयमध्ये करावा, इतर पिकामध्ये याचे डोस वेगवेगळे असू शकतात, त्यामुळे ह्या डोसचा वापर आपण खरीप, रब्बी आणि उन्हाळी पिकामध्ये ह्या डोसप्रमाणे करू नये. केवळ आपण आज इथे संत्रा, मोसंबी, निंबूमध्ये त्याचा उपयोग कसा होतो ते बघणार आहोत. आणि ह्यानंतर संत्रा, मोसंबी, निंबूमध्ये त्याचा फायदा काय होतो ते आपण पुढील त्याचे कार्य बघणार आहोत.
तर निंबूवर्गीय फळपिकामध्ये संत्रा, मोसंबी, निंबूमध्ये याचे फायदे काय आहेत हे आपण आता बघणार आहोत. तर मोसंबी, निंबू, संत्रामध्ये फुले लागण्यास आरंभ करते, तसेच अंकुर फुटण्यास मदत करते, फुलाची फळाची गळ कमी करते, बियाचे प्रमाण कमी करून संत्रा, मोसंबी, निंबूमध्ये ज्यूसचे प्रमाण वाढविते आणि निंबूवर्गीयमध्ये बी उगवण्यास सुप्त अवस्था मोडते. तसेच याचा उपयोग केल्याने प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होऊन पानाची मुळाची वाढ यामध्ये होते. लिंबूवर्गीय झाडांमध्ये ह्या जीएमुळे काटकपणा येतो. तसेच रंगपूर, जंबेरी, ॲलिमो, होल्को मारियानो हे बी जे आपण वापरतो याच्यावर ग्राफ्टिंग करण्यासाठी, ते जर ह्या जीएच्या द्रावणामध्ये भिजून ठेवलं तर त्याची उगवणशक्ती 70 ते 80% होते. त्यानंतर निंबूची रोपाची वाढ एक समान करते व एका गुणधर्माची रोपे तयार होतात आणि रोपांवर बडिंग केल्यानंतर एक समान वाढ करण्याची असेल तर त्यामध्ये सुद्धा ह्या जीएचा फवारणीचा उपयोग होतो. तसेच फळाची गळ पण कमी करते आणि मोसंबी, संत्रा, निंबूचे फळे हिरवे ठेवण्यास पण मदत होते. फळे हिरवे राहिल्यामुळे फळाची गळती कमी होते आणि मार्केटमध्ये हिरव्या फळाला मागणी आहे, त्यामुळे ट्रान्सपोर्टिंगमध्ये ही फळे पिवळी पडत नाहीत. जेणेकरून आपण आतापर्यंत जिब्रिलिक ॲसिडचा उपयोग फवारणीमधून केल्याने त्याचे फायदे आपण बघितलेले आहेत. तर ह्यापुढे आपण जिब्रिलिक ऍसिड किंवा GA हे कोणते वापरावे, त्याचे प्रमाण किती असावे हे आपण बघणार आहोत. तर जिब्रिलिक ऍसिडमध्ये GA मध्ये दोन प्रकारचे GA येतात. त्यामध्ये एक पावडर थेंबचा असतो आणि दुसरं ते पण पावडर असते, पण ते पाण्यामध्ये लवकर डिझॉल्व होते. तर पहिल्यांदा आपण जे प्रोबीज म्हणून GA येते पावडरचे, त्यामध्ये आता 1 ग्रॅमची बॉटल डबी असेल तर त्यामध्ये साल्वंट पण असते. तर ते साल्वंट एक तर आपल्याला ह्याचा मिसळायचं असेल तर ती साल्वंट किंवा भुकटी एक तर दारूमध्ये किंवा ते ॲसिटोनमध्ये मिसळता येते. तर दारू किंवा ॲसिटोन हे 30 ml घेऊन त्यामध्ये पहिल्यांदा साल्वंट मिसळावं आणि ती बॉटल हलवावी. नंतर जे जिब्रिलिक ॲसिडचं पावडर आहे ते पावडर टाकून पुन्हा त्याला हलवून मिक्स करून घ्यावं. हा एक प्रकार झाला. आणि हे जे असते ते प्रोबीज जे आहे ह्याचं प्रमाण जे आहे हे 90%चं आहे आणि दुसरं प्रोबीज इजी जे आहे हे 40%चं आहे. ते इझिली आपण साध्या पाण्यामध्ये जरी टाकलं तरी ते साल्वंट मिक्स होते. तर मग आपण 90% प्रोबीज GA आणि प्रोबीज इजी 40% ह्याचं प्रमाण कसं घ्यावं आणि 100 लिटरला किती घ्यावं हे आपण बघणार आहोत. तर बागायतदारांनो, जिब्रिलिक ऍसिड हे कसं मोजावं आणि ते मोजण्यासाठी काय वापरतं हे आपण बघणार आहोत. तर यामध्ये एक असा स्केल मिळतं, हे मी आणलेलं आहे प्रोटेक्ट स्केल कंपनीचे, एक 400-450 रुपयापर्यंत. तर ही आपण बघू शकता. आणि हे जे आहे हे वजनासाठी याचा उपयोग होतो. तर हे याच्यावर असं ठेवल्यानंतर ह्याचं वजन होते समजा, तर हे आपण बघू शकता.
आणि हे वजन मापक आहे, जे म्हणजे जे सर्वात सोपं सांगायचं म्हणजे हा सोनाराकडे जो काटा राहतो तसाच आहे, 400-450 रुपयापर्यंत ऑनलाईन मिळू शकतो तुम्हाला. तर मित्रांनो हे वजनासाठी झालं. तर आपण खरं जर बघितलं तर हे GA जे आहे याचं जे प्रमाण आहे PPM मध्ये असतं, पण आपण मोसंबी, संत्रा, निंबूसाठी याचं PPM काढूनच याचं आपण रूपांतर केलेलं आहे की 100 लिटर पाण्याला हे GA3 प्रोबीज 90% किती असावं, फवारणीमध्ये किती टाकावं पाण्यामध्ये, आणि GA3 प्रोबीज EG जे आहे 40%चं हे 135 लिटरला किती टाकावं ह्याचं प्रमाण आहे. तर आपण सरळ सरळ याच्यात 100 लिटरमध्ये हे 90%चं कन्वर्ट केलेलं आहे आणि हे 135 लिटरमध्ये पाण्यामध्ये हे प्रोबीज EG 40%चं कन्वर्ट केलेलं आहे. तर आपण GA3 प्रोबीज 90%चं ह्याचं आपण प्रमाण बघणार आहोत. तर ह्यामध्ये दोन पॅकिंग येते, एक पॅकिंग येतं 1 ग्रॅमची आणि दुसरी पॅकिंग याच्यामध्ये येतं 5 ग्रॅमची. तर ह्या 90%च्या प्रोबीजमध्ये छोटी एक पुडी असते की त्याला सालवण म्हणतात. तर ते सालवण जर नाही आलं तर आपण सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये की ह्याच्यामध्ये कशात मिसळायचं आपण, ते मी तुम्हाला पुन्हा सांगतो की एक तर ॲसिटोन, हे ॲसिटोन जे आहे मेडिकलमध्ये मिळतं किंवा मग दारूमध्ये समजा, तर आपण तर ते ॲसिटोन किंवा दारू ही किती ml असावी, तर 30 मिलीमध्ये ते पहिल्यांदा पुडीमधलं येते पावडर ते मिसळायचं आणि मग राहिलेलं GAचं जे पावडर आहे ते एका जागी पाण्यामध्ये मिसळून हलवून घ्यायचं. तर ह्याचं जे प्रमाण आहे प्रोबी GA3चं 90%चं पॅकिंग येते 1 ग्रॅम आणि 5 ग्रॅममध्ये. तर आपण हे 90% प्रोबीज 100 लिटर पाण्याला 1.66 ग्रॅम वापरणार आहोत, म्हणजे 100 लिटर पाण्याला 1.5 ग्रॅम. आणि GA3 हे प्रोबीज EG 40%चं आहे की याच्यामध्ये मिक्स करायची गरज नाही, हे आपल्या साध्या पाण्यामध्ये सुद्धा हे मिक्स होतं. तर याचं प्रमाण काढलेलं आहे PPM मध्ये. पाणी इथं बघा, इथं 100 लिटर दिलेलं आहे, तर याला 135 लिटर पाणी पाहिजे. 135 लिटर पाण्याला 2.5 ग्रॅम हे मिसळून आपण त्याची फवारणी घेऊ शकता. तर बागायतदार मित्रांनो, हे जे आहे प्रोबीज GA 3 प्रोबीज 90% हे जवळपास 60-70 रुपयाला मिळतं आणि हे जवळपास 110-115 रुपयाला मिळतं, 2.5 ग्रामचं पॅकेट. तर हे स्वस्त असल्यामुळे काही बागायतदार बांधव काय करतात की जास्त टाकतात, तर तसं चुकूनही करू नये. प्रमाण हे व्यवस्थित घ्यावं, प्रमाण जास्त घेऊ नये स्वस्त असल्यामुळे. आणि हे जे मी इथं प्रमाण सांगितलेलं आहे हे केवळ मोसंबी, संत्रा, निंबूसाठी सांगितलेलं आहे. तर आपल्याला दुसऱ्या पिकाचं वापरायचं असेल, फळ, भाजीपाला, अन्नधान्य, तेलबिया, कडधान्य आदी पिकासाठी हे जे चालतं, पण ह्याचं प्रमाण जे आहे हे वेगवेगळं आहे. आणि ही